सांगली मतदारसंघातील खोतवाडी या गावाकरिता एकूण 24,10,89,000 रुपये निधी मंजूर केला गेला. यामध्ये स्थानिक विकास योजना तसेच ग्राम विकास निधी 25-15, तीर्थक्षेत्र योजना, जनसुविधा योजना अशा अनेक योजनेअंतर्गत विविध कामे करण्यात आली. यामध्ये अंतर्गत रस्ते करणे, मंदिराचा जीर्णोद्धार करणे, स्मशानभूमी बांधणे, जिल्हा परिषद शाळा पेव्हिंग ब्लॉक बसवणे तसेच ओढ्यावरील पुलाचे काम पूर्ण केले गेले. तसेच सार्वजनिक स्मशानभूमी इथं सोयी सुविधा करणे, कंपाऊंड वॉल बांधणे, लोकांना बसण्यासाठी शेड मारणे, रस्त्याचे काँक्रिटीकरण करणे, ग्रामपंचायत इमारत बांधणे अशी अनेक कामे मंजूर करण्यात आली. यामध्ये बरीचशीच कामे पूर्ण झाली आहेत, तर काही कामे पूर्ततेकडे वाटचाल करत आहेत. खोतवाडी गावाकरिता आणखी निधी मंजूर करण्यासाठी आमदार सुधीरदादा गाडगीळ कार्यक्षम आहेत.